आज वाखरी गावामध्ये आपल्या गावचे सुपुत्र श्रीयुत नवनाथ आप्पासो ढेकळे उर्फ नवा पाटील यांचा आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा रामराजे साहेबांच्या नेतृत्वाखाली राजे गटामध्ये जाहीर प्रवेशाचा कार्यक्रम आज या ठिकाणी होतोय. आणि या कार्यक्रमासाठी स्वतः विधान परिषद सभापती, माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब उप- उपस्थित आहेत. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे माजी सभापती शंकरप्पा माडकर, बापूरावजी लोखंडे, शिवराजी कदम, हनुमंतराव चव्हाण, माजी सभापती मोहनराव लोखंडे, त्यावरच या ठिकाणी आपल्या मार्केट कमिटीचे संचालक जयश्री सस्ते, त्याबरोबरच दीपक सावंत, संजय बदने, श्रीरंग तात्या चव्हाण, योगेश माडकर, अशोकराव निंबाळकर, अक्षय गायकवाड, सचिन लोखंडे, त्याबरोबरच दीपकराव गोडसे, पोपटराव जाधव, सुरेशराव रोमन, बाजीराव तरडे, बाळासाहेब लंबाते, रवी पिसाळ, मधुकर शिंदे, भगवानराव शिंदे, त्याबरोबरच अक्षय गायकवाड, त्याबरोबरच खाली बसले म्हणजे सर्वता बरेच घेतो घेतो खाली बसले सर्वच सदा या परिसरातील सर्व आजी माजी सर्व सदस्य, गावचे सरपंच आमचे तरडचे अशोकराव आहेत, त्यांचं नाव घेतलं पाहिजे. आणि आमचे बापूराव गोडसे, सगळेच सगळ्यांचे नाव घेत नाही, मी दिलगिरी व्यक्त करतो. आपण सगळेच आमचे फलटणचे प्रीतसिंह खानविलकर आहेत, इकडं कुंभार सर आहेत, सगळेच सगळ्यांची नावं घेत नाही आपण सर्वच उपस्थित प्रमुख मान्यवर आमचे पत्रकार अरविंदजी मेहता साहेब, सरा मोहिते सर, अक्ष शक्तीजी भोसले, रोहित आयवळे, शकील सय्यद, प्रसन्न रुद्रभटे आणि आपण सर्वच प्रमुख मान्यवर तरुण मित्र, महिला बंधू भगिनी, या ठिकाणी रामराजे साहेबांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होतोय. आणि गेले अनेक दिवस झालं रामराजे साहेबांनी या तालुक्यामध्ये दौरे सुरू केलेत आणि त्या ठिकाणी असं एक वातावरण, अतिशय चांगलं वातावरण पाहायला मिळतंय. लोकांचा उत्साह दुपटीनं वाढलाय. अतिशय उत्साहानं सर्व आपले कार्यकर्ते, प्रमुख मान्यवर, सर्व तरुण मित्र या ठिकाणी अतिशय चांगला प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळतोय. आणि याचं एकच कारण आहे की या तालुक्यामध्ये रामराजे साहेबांनी, बाबांनी व राजे घराण्यानं गेल्या तीस बत्तीस वर्षामध्ये जे काम उभं केले तालुक्यामध्ये, जी माणसं जोडली, आणि या तालुक्यातल्या जनतेची आपल्या तळहाताच्या फोडाप्रमाणे काळजी घेतली आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं ही गर्दी जी आहे ती आपल्याला दिसते. म्हणून रामराजे साहेबांच्या वरती, राजघराण्यावरती या तालुक्यातल्या जनतेचं प्रेम थोडंही कमी झालं नाही हेच या या ठिकाणी आपल्याला दिसते. आणि म्हणून हा तालुका गेले तीस बत्तीस वर्ष कशा प्रकारे या तालुक्याचा विकास केला हे आपल्या सर्व कल्पना आहे. प्रामुख्याने आपल्याला माहिती की आपल्या भागात जर आपला भाग दुष्काळी भाग आहे, आदरकी ते आंदोलन हा जो आपला पट्टा आहे या पट्ट्यामध्ये, दुष्काळी पट्ट्यामध्ये आपलं गाव येतं. वाकणी असेल, ढवळ असेल, ताथवडा असेल, वेळोशी असेल, दालवडे असेल, मिरेचीवाडी असेल, ही सगळी गावं या भागातली. आणि या भागावरती तर निश्चितपणे रामराजे साहेबांचे राजघराण्याचे फार मोठे उपकार आहेत, न विसरता येण्यासारखे उपकार आहेत. या पंचवीस तीस वर्षामध्ये, बत्तीस वर्षामध्ये रामराजे साहेबांनी, बाबांनी नेमकं काय केलं हे आपल्या सर्वांना माहिती आहे. पण काही लोक जाणून बुजून माहीत नसल्यासारखं करतायत आणि जनतेला खोटं सांगायचं, कोणती जनतेची दिशाभूल करायची की जे काय घडलंय ते फक्त पाच वर्षामध्ये घडलंय, आता सहा महिन्यामध्ये घडलंय, हे लोकांना सांगायचा त्यांनी प्रयत्न केला आणि काही लोकांची दिशाभूल झाली, काही लोकांना आमिष दाखवली गेली, काही लोक आमिषाला बळी पडले आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं आपल्याला विधानसभेमध्ये जे काही अपयश आलं त्याला अनेक कारण आहेत. परंतु पुन्हा एकदा आपला राज्यगट हा सक्रिय झालाय, चार्ज झालाय आणि म्हणून पुन्हा एकदा नव्या जोमान आपल्याला हा तालुका पिंजून काढायचा, गावातली गावं गावान गावं पिंजून काढून आपल्या राज्यगटामार्फत, रामराजे साहेबांच्या बाबांच्या मार्फत, आपल्या सर्वांच्या मार्फत, आपले आजीमाजी सर्व जिल्हा परिषद सदस्य आहेत, आपले पंचायत समिती आजीमाजी सर्व सदस्य आहेत, मार्केट कमिटीचे आपले सदस्य आहेत, या सर्वांच्या माध्यमातून आपल्याला लोकांपर्यंत पोहोचून लोकांचे प्रश्न जे काय सर्वसामान्य प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आपल्याला पुढच्या काळामध्ये करायचा आहे. आणि आपला राजगट पुन्हा एकदा सक्रिय करून येणाऱ्या सर्व निवडणुकामध्ये आपण आपली ताकद दाखवून द्यायची. खरं तर या तालुक्यामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे, खरं तर गेल्या आठ दिवसामध्ये दहा दिवसामध्ये भरपूर पाऊस झाला. पावसानं आपल्या जवळजवळ पावसाळ्यामध्ये अख्खा जो पाऊस पडतो ती सरासरी जवळजवळ जवळपास आता जवळ आलो आपण आणि त्यामुळे पाण्याची काळजी नाही. परंतु याच्यापूर्वी आपण जर बघितलं दरवर्षी आपल्याला पाण्याची भीषण जी समस्या आपल्याला आपल्या भागामध्ये होती त्यावर त्या समस्येवरती खऱ्या अर्थानं उपाय जर कोणी काढला असेल आणि तो धोंबलकडचा पाण्याचा प्रश्न जर कोणी सोडवला असेल तो फक्त रामराजे साहेबांनी सोडवला, दुसरा कुणीही नाही.
धोम बलकवडीच्या धरण बांधण्यापासून ते धरणाची निर्मिती करण्यापासून धोम बलकवडीच्या धरणाचं सर्व जे आहे प्लॅन वगैरे तो सर्व करून धरणाची निर्मिती करून त्या धरणातून जवळजवळ दीडशे एकशे सत्तेचाळीस किलोमीटर धोम बलकवडीपासून आपल्या आंदोलनपर्यंत जो कॅनॉल गेलाय तो संपूर्ण कॅनॉलचं काम किती अडचणीवरती मात करून रामराजे साहेबांनी ते पूर्ण केले हे आपल्या सर्वांना माहिती आहे, सर्वांच्या समोर हे घडले. आणि म्हणून आता जर कुणी जर या धोम बलकवडीचं श्रेय घ्यायचा प्रयत्न करत असेल तर ती अतिशय लोकांची शुद्ध फसवणूक आहे आणि लोकांनी या दिशाभूलीला बळी पडता कामा नये. मला सांगा, जे कोणी म्हणतायत हे धोम बलकवडी धरण कधी मला ते शहाण्णव सत्त्याण्णव साली शहाण्णव ते सुरुवात झाली आणि जवळजवळ त्याला वीस ते पंचवीस वर्ष हे धरण कॅनॉल पूर्ण व्हायला लागली. माझ्या माहितीने जवळ आठ नऊ साली त्या ठिकाणी आदरकीला आपल्या धरणाचं पहिलं तिथे आदरकी या ठिकाणी प-, प-, पाणी आलं आणि त्याचं पूजन हे रामराजे साहेबांनी केलं. तिथं त्या ठिकाणी कैलासवासी चिमणराव कदम साहेब होते, अनेक लोक होती आणि त्यापासून हे काम पुढे आणण्याचं काम हे रामराजे साहेबांनी केलं. केवळ किती अडथळे होते आपल्याला माहिती आहे, रामराजे साहेबांनी अनेक वेळा सांगितलंय, ते धरणही कसं निर्माण केलं तेही सांगितलंय. आणि हे सगळं असताना जर या धरणाचं कुणी श्रेय घेत असेल तर ते पूर्णपणे चुकीचं आहे आणि ह्या दिशाभूलीला आपण बळी पडू नका एवढंच माझ्या आपल्या तरुणाला विनंती. कारण जे आता नव मतदार आहेत अठरा वीस पंचवीस वर्षाचे, त्यांना या गोष्टी माहीत नाहीत, या माहिती करून आपण घेतल्या पाहिजेत आणि या लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. हे धरणाचं काम, कॅनॉलचं काम काही एका वर्षामध्ये पाच वर्षामध्ये होत नाही. निरा देवगड धरण सुद्धा हे रामराजे साहेबांनी त्या ठिकाणी धरणाची बांधकाम धरणाचं पूर्ण केलं आणि मला वाटतं आठ सालापासून ते धरणाचं देव निरा देवगडचं पाणी संपूर्ण पलीकडचा आपला जो भाग आहे, निरा उजवा काल्यावर जो काय आपला भाग येतोय, जी छत्तीस गावं, त्या गावामध्ये त्या धरणाचं पाणी येतंय. निरा उजव्याच्या कालेवामध्ये वीर धरणातून ते पाणी आपण देतो आणि ते धरणाचं काम सुद्धा हे रामराजे साहेबांच्या माध्यमातूनच झालंय. आणि अगदी वाघोशीपर्यंत बोगद्याचं काम सुद्धा, कॅनलचं काम सुद्धा ते त्यांच्या काळामध्ये झालं. आणि पुढचं जे काम सुद्धा पाईपलाईनचं काम त्यालाही मंजुरी ही रामराजे साहेबांच्या काळामध्ये ती घेतली होती. तर मग हे जे सांगतो यासाठी अलीकडच्या काळामध्ये जाहिरातबाजीला थोडंसं लोक फसतात. जो एक गोष्ट जर आपण दहा वेळा शंभर वेळा बोलली तर लोकांना ती खरी वाटते आणि त्यासाठी खरं तर या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. मी सगळं कष्ट जे केलंय आज रामराजे साहेबांनी मंत्रालयामध्ये मंत्री म्हणून काम केलं, सभापती म्हणून काम केलं. खाली तालुक्यामध्ये संजय बाबा असतील, पेट्रोबाबा असतील, या सर्वांनी संजय बाबांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून आपल्या गावागावामध्ये ज्या मूलभूत सुविधा निर्माण केल्या, आपल्या गावामध्ये जे आता कामं दिसत आहेत, पुलाचं काम असेल, मंडपाचं काम असेल, आपली तुमचा वर धरण आहे बंधारा, दुरुस्तीचं काम असेल, अशी सगळी कामं, तलाव दुरुस्ती काम असेल, ही सगळी कामं ही बाबांच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, डीपीसीच्या माध्यमातून ही कामं झाली. एवढी प्रचंड कामं आपल्या तालुक्यामध्ये झाली. वाखरी गावामध्ये कामं कुठं कमी नाहीत, अनेक कामं गावामध्ये झाली, विकास कामं झाली. परंतु ही आपण लक्षामध्ये ठेवणं गरजेचं आहे. आणि त्याबरोबरच खऱ्या अर्थानं रामराजे साहेबांनी, बाबांनी, संजय बाबा असतील, पेट्रोल असतील, सर्वांनीच आपल्या तालुक्यामध्ये एक प्रकारची एक नवी एक या तालुक्याला वेगळं संस्कृती देण्याचं काम केलं. आणि म्हणून राजे फॅमिलीच्या माध्यमातून या तालुक्यातला कुठलाही माणूस, त्या माणसाला कसलाही त्रास अजिबात झाला नाही. सर्व तालुक्यामध्ये एक सुखी संपन्न असं वातावरण होतं. आज आपल्या तालुक्यामध्ये हरित क्रांती झाली, रामराजे माध्यमातून शिक्षणाची शैक्षणिक क्रांती झाली. आज फक्त मेडिकल कॉलेज सोडलं तर अनेक ठिकाणी सुविधा देण्याचं काम हे राजे फॅमिलीच्या माध्यमातून झालंय. ॲग्रिकल्चर कॉलेज असेल, डिप्लोमा कॉलेज असेल, नर्सिंग कॉलेज असेल, इंग्लिश मीडियम असेल, ह्या सगळ्या सुविधा देण्याचं काम केलं. आणि म्हणून या सगळ्या सुविधा देताना समोरचा जे आपले विरोधक आहेत त्यांनी काय केलं हा प्रश्न आपण त्यांना विचारला तर त्यांच्याकडे एकही काम सांगण्यासारखं नाही. फक्त आयत्या पिठावर रेगोट्या ओढायच्या, ही कामं सगळी केली, त्याचं श्रेय घ्यायचं, एवढंच काम विरोधाकडे आहे, दुसरं कुठलंही काम त्यांनी दाखवण्यासारखं नाही. आणि त्यामुळे माझी आपल्याला एकच विनंती, मी अधिक बोलणार नाही. या ठिकाणी वाखरी गावामध्ये सुद्धा थोडंसं निवडणुकीच्या आधी म्हणा, त्याच्या आधी जी काय आपल्या राज्य गटातली माणसं होती ती काही जवळच्या माणसं आपल्याला सोडून गेली. आणि असं की ज्याच्यावर महाराज महाराज साहेबांनी बाबांनी अधिक प्रेम केलं तीच लोकं सोडून गेली. आणि त्यामुळे निश्चितपणे याचा आपण विचार केला पाहिजे. खरं तर त्यांना सुद्धा तिकडे जाऊन काय समाधान नाही, तर वरवरचं दाखवायसाठी ते करतायत, परंतु खऱ्या अर्थानं आपल्याला माहिती की ते निश्चितपणे रामराजे साहेबांनी बाबांनी या सगळ्या कार्यकर्त्याला सन्मान देण्याचंच काम केलं. कुठलाही कार्यकर्ता जा तुम्ही सामान्य कुटुंबात असू द्या, त्या कार्यकर्त्याचा सन्मान कसा वाढेल, त्याला सन्मान कसा दिला जाईल, त्याला कधी हेरीफेरीस न करता, कुठलाही त्रास न देता, आणि विरोधकांना सुद्धा कधी त्रास राज्य फॅमिलीकडे झाला नाही. मी एवढं वा-, गावामध्ये तालुक्यामध्ये वातावरण गाव एक ठेवण्याचं काम, एकसंघ ठेवण्याचं काम त्यांनी केलं. म्हणून खऱ्या अर्थानं आपलं सर्वजण तालुका त्यांच्या पाठीमागे उभा आहे. मी एकच सांगेल आपल्या सर्वांना की येणाऱ्या निवडणुकामध्ये आपल्या गावातले मतभेद विसरून आपण एकसंघपणे या पुढच्या ज्या ज्या निवडणुका होतील त्या निवडणुकामध्ये आपण सर्वांनी एक दिलानं काम करूया आणि पुन्हा एकदा हा तालुका राजगटाच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे हे दाखवून देऊया. आणि मला वाटतं ही सुरुवात खरं तर वाखरीतून आपण करूया. या ठिकाणी एवढीच विनंती करतो. दुसरी गोष्ट अशी की या गावामध्ये आपले नवनाथ ढेकळे पाटील आपल्या राजगटामध्ये त्यांनी प्रवेश केलाय. मी त्यांना या राजगटामध्ये त्यांचं स्वागत करतो आणि त्यांचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसानिमित्त त्यांना मी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. त्यामुळे आज बरेचसे वाढदिवस आहेत, आता खाली काही लोक बसलेत त्यांनाही त्यांनाही शुभेच्छा व्यक्त करतो. आणि एक अतिशय चांगला कार्यक्रम आपण घेतल्याबद्दल आपल्या सर्व सहकाऱ्यांचं, ग्रामस्थांचं मनापासून आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर एक दोन जण आत्ताच या ठिकाणी आलेत, पैलवान निलेश लोखंडे यांचाही.